खरसुंडीकरांच्या मैदानातला गट क्रमांक
36 होय आणि 36 मध्ये सुंदर लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. एक काळा टी शर्ट अय ट्रॉलीतला तो आहेस होय. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. पलीकडे भालू अतिशय सुंदर दोघात लढत आणि शेवटच्या क्षणाला सोन्याचं निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक 36 चा निकाल. गट क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसाद कुमारी गौरी राजाराम जाधव, जाधव मला आटपाडी ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचा हार्दिक आणि हार्दिक असा अभिनंदन. वळवा 37 वळवायचं आहे आणि गाड्या सोडून येणारे आपल्याला राखीव तास आहे. राखीव तासाचा योग्य तो वापर करायचा आहे. बाहेरनं चाला.
हिंदूराव भानुसे सर.